अंबाजोगाई शहरातील सदर बाजार भागात असलेल्या श्री बडा हनुमान मंदिर या ठिकाणी एक दुर्मिळ असा घोणस अ, जातीचा परड हा अतिविषारी साप आज अ, या ठिकाणी दिसून आलेला होता. अ, या ठिकाणचे जे पुजारी आहेत अ, स्वामी, त्यांच्या घरातील एका महिलेला हा अतिविषारी साप त्या ठिकाणी डब्यामध्ये दिसलेला होता. कारण तो जो घोणस साप आहे तो त्या ठिकाणी फुस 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 असा आवाज करत होता आणि हा आवाज कशाचा येतोय हे पाहिल्यानंतर सदरील महिला भगिनीला त्या ठिकाणी हा साप दिसलेला आहे. तात्काळ त्या ठिकाणी अ, रोहित परमार हे जे तरुण आहेत, जे क्रिकेट अकॅडमी चालवतात, त्यांनी तात्काळ या ठिकाणी सर्पमित्राला फोन केलेला आहे आणि सर्पमित्रांना फोन करून जवळपास तीन जणांनी अर्ध्या तासाच्या मेहनतीमध्ये हा साप या ठिकाणी अ, पकडलेला आहे. आणि हा घोणस परड साप जो आहे तो अतिशय अ, दुर्मिळ तर आहेच, परंतु तेवढाच अतिविषारी आहे आणि अतिविषारी असल्यानं अ, याला जे आहे ते अ, या ठिकाणी उपचारसुद्धा होत नाहीत अशी माहिती मिळत आहे. आणि या ठिकाणी सदर बाजार तलावाचा जो भाग आहे त्या तलावाची आता पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळं या तलावातील जे काही अ, वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या जातीची जी सापं आहेत ती सापं आता या निमित्तानं बाहेर येत आहेत आणि तोच एक साप या ठिकाणी अ, स्वामी यांच्या पत्र्याच्या डब्यामध्ये वास्तव्य करून होता आणि तो त्या ठिकाणी त्याचा जो आवाज आहे तो आवाज त्या ठिकाणी फुसफुस आवाज करत होता आणि हा आवाज ऐकून अ, स्वामी या ज्या आहेत भगिनी त्या ठिकाणी त्यांनी हा आवाज कशाचा आहे पाहिल्यानंतर त्यांना हा घोणस म्हणजे परड हा अतिविषारी साप दिसलेला आहे आणि सर्पमित्राच्या साह्यानं या सापाला अर्ध्या तासाच्या मेहनतीनंतर पकडण्यात यश मिळालेलं आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.